मुक्ता घरात प्रवेश करते तेव्हा तिला घरात सन्नाटा जाणवतो. तिची बहिणी पल्लवी बाहेर येते. मुक्ताला आणि तिच्या मुलांना पाहून तिचा चेहरा वरमतो, पण औपचारिकता म्हणून नमस्कार करते. त्यानंतर मुक्ता म्हणाली, वहिनी, आई कुठे आहे? ताई, आई त्यांच्या खोलीत झोपले आहेत, असे म्हणत ती स्वयंपाकघरात निघून जाते. मुक्ता मनात विचार करते, सूर्य डोकावर आला आहे आणि नेहमी लवकर उठणारी माझी आई अजून झोपलेली आहे. ती पटकन आईच्या खोलीकडे वळते. आईच्या खोलीत शिरताच मुक्ताला धक्का बसतो. तिच्या आईच्या चेहऱ्यावर सुरकुत्या वाढल्या होत्या आणि शरीर अत्यंत दुर्बल दिसत होतं. काही वर्षापूर्वीपर्यंत तंदुरुस्त असलेली तिची आई आता ओळखूही येणार नाही अशा अवस्थेत होती. ती विचार करू लागली, या 4-5 वर्षात असं काय झालं की आई इतकी दुर्बल झाली? सुधाताई आपल्या मुलीला पाहून चेहऱ्यावर एक हलकं स्मित आणत म्हणाल्या, हो ग, ठीक आहे मी. तू कधी आलीस? हे दृश्य पाहून मुक्ताचे डोळे पाणावले. ती काही बोलू शकत नव्हती, कारण आयुष्याच्या या वळणावर तिच्या आईची स्थिती पाहून तिच्या मनात दुःखाचं मळभ दाटलं होतं. अरे संसार संसार जसा तवा अंगार, अशी स्थिती तिच्या मनात निर्माण झाली होती. जिथे तिला आईची काळजी आणि तिची दुर्बल अवस्था सतावत होती, काहीच वेळापूर्वी आली आहे. मुक्ता आपल्या आईला म्हणाली, प्रवास करून कंटाळा आला असेल, तू चहा नाश्ता घेतलास का? झोपलेल्या सुधाताई थरथरत्या स्वरात म्हणाल्या. त्यानंतर मुक्ताने आपल्या आईच्या डोक्यावर हात ठेवून पाहिलं की आईची तब्येत चांगली आहे का? सर्व काही सामान्य होतं. अरे काय झालं, डॉक्टरसारखं डॉक्टरांकडे जाऊन चेक का करतेस? असं म्हणत सुधाताईंनी हसण्याचा निष्फळ प्रयत्न केला. त्याचवेळी मुक्ता आपल्या आईला पाहून म्हणाली, आई, तुझी तब्येत बरोबर नाही वाटत, काय झालंय तुला? म्हातारपण आहे बाळा, आता या वयात हे सर्व चालूच असतं, असं म्हणून सुधाताई उठून बसण्याचा प्रयत्न करू लागल्या. मुक्ताने त्यांना आधार देऊन उठवायला मदत केली, पण जसं तिने आपल्या आईला हात लावला तसं त्यांच्या तोंडातून आवाज निघाला. त्यांना वेदना होत होत्या. मुक्ता हे पाहून आश्चर्यचकित झाली की आईला हात लावताच वेदना कशा काय जाणवू लागल्या. ती सुधाताईंना विचारू लागली, पण सुधाताई काहीच बोलत नव्हत्या. मग तिने जाणून घेण्यासाठी पटकन आईच्या खांद्यावरची चादर बाजूला केली आणि पाहिलं तेव्हा तिला आश्चर्याचा धक्काच बसला. सुधाताईंच्या खांद्यावर काळे निळे चट्टे पडले होते. मुक्ता चकित होऊन म्हणाली, आई, हे काय आहे? त्याचवेळी सुधाताईंनी दरवाजाकडे चोर नजर टाकली. सुधा काही बोलण्याच्या आधीच दरवाजातून पल्लवी चहा आणि बिस्किटे घेऊन खोलीत आली आणि पटकन आपल्या सासूंच्या शब्दांना दडपून म्हणाली, अहो काही नाही ताई.
चालता चालता आई तोल जाऊन त्या खाली पडल्या असं म्हणून पल्लवीने सुधाताईंच्या अंगावरची चादर परत व्यवस्थित केली आणि सुधाताईंकडे मोठे डोळे करून पाहू लागली. तिचं पाहणं बघून सुधाताईंचं अंतर्मन भीतीने कापू लागलं. मुक्ता तिच्या वहिनींचं उत्तर ऐकून प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहू लागली. मुक्ताला यावर विश्वास बसत नव्हता. ती म्हणाली, आई, तुम्ही आईला औषध दिलं नाही का? तर तेव्हा सुधाताई म्हणाली, तुझ्या भावाने औषध आणून दिलं होतं, आता एवढ्या वेदना होत नाहीत मला आता. त्यांचं बोलणं चालूच होतं तेवढ्यात आनंद खोलीमध्ये आला. आपल्या भावाला समोर पाहून मुक्ताने त्याची विचारपूस न करता त्याला प्रश्न केला, दादा, आईला एवढं लागलं आहे, डॉक्टरांना का नाही दाखवलं? डॉक्टरांकडे का नव्हतं घेऊन गेला आईला? या अगोदर आनंद काय बोलणार या प्रश्नाचं उत्तर पल्लवीनेच दिलं. ती म्हणाली, ताई, आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत की छोट्या छोट्या कारणांसाठी डॉक्टरांकडे घेऊन जायला. या नोटांच्या गड्या तर तुमच्या सासरी पडलेल्या आहेत, माहेरी नाहीत. आम्हाला आमचा घर खर्चही पाहावा लागतो आणि वरून येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांची पण उठाठेव करावी लागते. तुमचं काय आहे? तुमच्या सासू सासऱ्यांची पेन्शन आहे, तुमच्या नवऱ्याला सरकारी नोकरी आहे आणि आता 4-5 वर्षांनी तुमचा मुलगा पण कामाला लागेल आणि पगार घेईल. वहिनींचं एवढं असं बोलणं ऐकून मुक्ताच्या मनामध्ये कडवटपणा आला. चहाचा कप तिच्या हातातच होता, पण आता तो चहा तिला विषाप्रमाणे वाटत होता. मुक्ताला खूप वाटत होतं की आपल्या आईला आपल्याबरोबर घेऊन जावं, पण तिची मजबुरी होती. तिचं संयुक्त कुटुंब होतं. तिचे सासू सासरे पण तिच्याबरोबर राहत होते आणि घरी दोन छोटं होतं. एक खोली मुक्ता आणि तिच्या नवऱ्यासाठी आणि दुसरी सासू सासऱ्यांसाठी. मुलगा आणि मुलगी बाहेर हॉलमध्ये बसून अभ्यास करत होते. मुंबईसारख्या शहरात मोठे घर घेणं म्हणजे खायचं काम नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत ती आपल्या आईला घेऊन जाऊ शकत नव्हती. वारंवार नाही तर तिच्या सासरी क्लेश सुरू होईल असा विचार करून ती गप्प राहिली. मुक्ताने मन मारून तिथं काही वेळ घालवला. जेवढा पण वेळ ती तिच्या आईजवळ होती, तिच्या वहिनींची नजर त्या दोघींवरच होती. मुक्ताला पण जाणवलं की घरामध्ये काहीतरी भयंकर गडबड चालू आहे. आई एवढी मजबूर झाली आहे की तोंड उघडायलाही घाबरत आहे. भरल्या डोळ्याने जेव्हा मुक्ता तिच्या घरी जाण्यासाठी उठली तेव्हा तिचा भाऊ आनंद म्हणाला, ताई, मी तुला गाडीवरून स्टेशनवर सोडतो असं म्हणून तो घरातून बाहेर आला आणि कार स्टार्ट केली. त्याचवेळी तिची वहिनी पल्लवी स्वयंपाकघराच्या चौकटीला टेकून उभी होती. मुक्ता दरवाजातून बाहेर आलीही नव्हती की तिच्या वहिनींचा दबक्या स्वरात बडबड केलेला आवाज येऊ लागला. पाहुणी आहेस ना, पाहुणी बनूनच राहायचंय. आमच्या घरामध्ये जास्त ढवळाढवळ करण्याची गरज नाहीये. मुक्ता हा अपमान सहन करून भरल्या डोळ्याने घरातून बाहेर पडली. घरापासून ते स्टेशनपर्यंतच्या प्रवासात दोघी बहीण भाऊ काही वेळ एकदम गप्प राहिले.
मग मुक्ता म्हणाली, दादा एक गोष्ट विचारू, जेव्हा आई पडली त्यावेळी तू घरामध्ये होतास का? तेव्हा आनंद म्हणाला, नाही ग, पण तू असं का विचारतेस? दादा, मला नाही वाटत की आई ती पडल्यामुळे तिला असं लागलं आहे, पण मी आईला विचारलं होतं की काय झालं, तेव्हा आई फक्त एवढंच म्हणाली की पडल्यामुळे मला लागलं आहे. पण माझ्या मनामध्ये एक शंका आहे, दुसरंच काहीतरी आहे जे सांगायला आई घाबरतीये, माझ्याशी बोलायला घाबरतीये. तुझ्या बायकोचा स्वभाव तर सगळ्यांना चांगलाच माहीत आहे. मुक्ताचं बोलणं ऐकून आनंदला थोडा राग आला. तो म्हणाला, आधीच खूप प्रयत्नानंतर आयुष्य स्थिरपणे मार्गावर आलं आहे. सासू सुनेच्या वादामुळे मी आधीच खूप संकटांचा सामना केला आहे. तुला हे सर्व माहीतच आहे. पल्लवीने एका साध्या गोष्टीवरून हुंड्याचा खोटा आरोप घेऊन खोटी केस केली होती, ज्यामुळे आम्हाला तुरुंगात जावं लागलं. या आठवणीने आजही मी अस्वस्थ होतो, पण आता मी शांतपणे आणि स्थिर आयुष्य जगू इच्छितोय. आता हे सगळं शांततेत चाललंय. भावाचं बोलणं ऐकून मुक्ताने काही न बोलण्याचं योग्य मानलं. मात्र तिच्या मनात विचारचक्र सुरूच होतं. दुसरीकडे पल्लवीने नवरा आणि ननंद घरातून बाहेर पडताच आपल्या सासूबाईच्या खोलीत प्रवेश केला. तिने सुधाताईंच्या हाताला घट्ट पकडलं आणि त्यांना जोरजोराने हलवू लागली. दुखापतीमुळे सुधाताईंच्या तोंडातून तीव्र आवाजात किंकाळी निघाली. तेव्हा पल्लवी म्हणाली, काय महाराणी, माझी तक्रार करणार आहेस का तुझ्या मुलीकडे? पल्लवीच्या रागीट आवाजाने सुधाताई अजूनच घाबरल्या. पल्लवी रागाने पाहत म्हणाली, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर घरातील कोणतीही गोष्ट बाहेर गेली ना तर तुझ्या मुलाला आणि तुला हुंडा प्रकरणात कसं अडकवीन की सात जन्म, सात जन्मसुद्धा त्यातून बाहेर पडू शकणार नाही. सुधाताई घाबरून म्हणाल्या, नाही नाही सुनबाई, मी कोणाला काहीही सांगणार नाही. पल्लवी पुन्हा म्हणाली, हो, आणि सांगूही नको, नाहीतर. तिने पुन्हा धमकी दिली. पल्लवी तिरस्काराने म्हणाली, ही काय आराम करण्याची वेळ आहे का? घरातला झाडू, फरशी, भांडी सगळं कोण करणार आहे? आता आजाराची नाटकं बंद कर आणि लवकर कामाला लाग.
सुधाताईंनी सुनीकडे पाहिलं तेव्हा ती अजून रागाने म्हणाली, कामाला लागतेस की काठी घेऊ? घाबरून सुधाताई म्हणाल्या, नको नको, मी लगेच कामाला लागते. अंगामध्ये जीव नसतानाही त्या उठून उभ्या राहिल्या आणि कामाला लागल्या. खरं तर आनंद आणि पल्लवीचा प्रेमविवाह झाला होता. दोघंही एका महाविद्यालयात शिकत होते आणि काही भेटीनंतरच त्यांनी एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय देखील घेतला होता. सुधाताईंनी काही लोकांकडून याबाबतची माहिती मिळवली होती. पल्लवी आणि तिच्या कुटुंबातील लोक चांगले नाहीत हे समजलं. अनेक लोकांनी सुधाताईंना सांगितलं होतं की या लोकांशी नातं जोडू नका, पण आनंद ऐकायला तयारच नव्हता. तो त्याच्या निर्णयावर ठाम होता. तिकडे पल्लवीनेही ठरवलं होतं की ती फक्त आनंदशीच लग्न करेल. अखेर कुटुंबाला त्यांच्या हट्टापुढे झुकावं लागलं आणि पल्लवी या घरामध्ये सून म्हणून आली.
आनंदची इच्छा होती की लग्नानंतर त्याच्या आईला पूर्ण आराम मिळावा आणि त्याची पत्नी घरातील सर्व जबाबदारी सांभाळावी, घरातली सगळी कामं तिने करावीत. परंतु पल्लवीला ना घरातली कामं करण्याची आवड होती ना घरात राहण्याची. काही काळ ती संस्कारी आणि आदर्श सून असल्याचं दाखवू लागली, पण हळूहळू तिने आपली खरी ओळख दाखवलीच. तिने तिचे रंग दाखवायला सुरुवात केली. आता तर तीच रोजचं पार्टीत जाणं, फिजूल खर्च करणं हाच नित्यक्रम झाला होता. आनंद कामावर गेल्यावर पल्लवी बाहेर फिरायला निघायची आणि संध्याकाळपर्यंतच घरी परत यायची. पल्लवी जेव्हा घरी असायची तेव्हाही ती कोणतीच जबाबदारी देखील घेत नव्हती. सुधाताईंनी जेव्हा आपल्या सुनेला समजावण्याचा प्रयत्न केला तेव्हा पल्लवी उलट त्यांच्यावरच राग काढायची आणि जेव्हा त्यांनी आपल्या मुलाला याबाबत सांगितलं तेव्हा दोघांमध्ये असं भांडण झालं की आनंदने रागाच्या भरात पल्लवीच्या दोन चार कानाखाली वाजवल्या. मग तर घरात जणू महाभारतच सुरू झालं. आणि ही गोष्ट इथपर्यंत पोहोचली की आनंद आणि त्याच्या आईला धडा शिकवण्यासाठी पल्लवीने आपल्या वडिलांना सांगून त्याच्यावर खोटा खटला दाखल केला. पल्लवीचे वडील पोलीस विभागात होते, त्यामुळे गोष्टी अधिक भयंकर घडल्या. हुंडा, घरगुती हिंसा आणि मारहाणीच्या आरोपाखाली आनंद आणि त्याच्या आईवर अशा धारा लावण्यात आल्या की त्यात पोलीस कोठडीही लागू शकली असती. अनेक पैसे खर्च करूनही काहीच साध्य झालं नाही. शेवटी आपसात समजून काढून प्रकरण मिटवावं लागलं. त्यानंतर पल्लवीच घरात एकतंत्री राज्य सुरू झालं. सुधाताईंच्या मनात सुनेची अशी भीती बसली होती की तिच्या अत्याचारांनाही त्या काहीच उत्तर देत नसत. त्या आता ना कोणाशी बोलत ना कोणाकडे काही तक्रार करत होत्या. आपली बहीण मुक्ताला स्टेशनवर सोडल्यानंतर आनंद थेट ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी घरी परतल्यावर त्याला कळलं की पल्लवी घरात नाही. कदाचित ती बाजारात गेली असावी असे त्याला वाटलं. तो घरी एकटाच होता, त्यामुळे तो आईच्या खोलीत गेला. आईला पाहिलं तर आई आपलं बिछाण्यावर थकून पडली होती. मुक्ताचं बोलणं आठवून त्याचं मन सतत अस्वस्थ होत होतं. आणखी काही वेळ विचार करून त्याने आईच्या बिछाण्याजवळ ठेवलेलं छोटं कपाट उघडलं. त्यामध्ये एक डायरी होती. खरं तर सुधाताईंना लहानपणापासूनच डायरी लिहिण्याची खूप आवड होती. त्यांच्या जीवनातील प्रत्येक छोटी मोठी घटना त्या आपल्या डायरीत लिहित असत. ही गोष्ट आनंदलाही माहीत होती, पण आनंदला हे माहीत नव्हतं की त्याची आई त्या डायरीत काय लिहायची. त्याने डायरी उचलली आणि डायरी उघडून पाहिली. पहिल्या पानावर लिहिलं होतं, माझ्या जीवनाचा प्रवास. आईच्या जीवनातील अनेक आठवणी वाचून आनंदला हसू देखील येत होतं. सुधाताईंनी आनंद आणि मुक्ताच्या बालपणीच्या गोड आठवणी त्या डायरीमध्ये लिहिल्या होत्या, ज्या दोघांचा निरागस खोडी घरातील सर्वांचं लक्ष वेधून घेण्याचे कितीतरी प्रसंग होते. काही पानं उलटल्यावर आनंद वाचू लागला.
आज माझा मुलगा आनंदचा विवाह आहे. आणि तिथून पुढे वाचताना आनंदच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. त्याच्या आनंदाने उजळलेल्या चेहऱ्यावर आता उदासीचा काळोख पसरला होता. पुढच्या पानांवर सुधाताईंनी आपल्या सुनेने केलेल्या प्रत्येक अत्याचाराचं तपशीलवार वर्णन केलं होतं. ते वाचून आनंदच्या अंगावर काटा आला आणि अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. आज सुनेने माझ्या डोक्यावर काठीने मारलं, गरम चहा माझ्या डोक्यावर फेकला, तोंडावर फेकला, माझे केस ओढले. हे देवा, मला या अत्याचारी सुनेपासून वाचव. हे सर्व वाचून आनंद सुन्न झाला. त्याने डायरी आपल्या छातीशी घट्ट धरून आपल्या खोलीत जाऊन मनसोक्त तो रडला. त्याचं मन खूपच अस्वस्थ झालं होतं. आई माझ्यावर एवढं प्रेम करते की ती तिच्यावर होणारा अत्याचार सहन करत आहे, असा विचार करून त्याच्या अंगावर शहारे येत होते. त्याचं मन विखुरलं होतं. तो विचार करू लागला, सकाळपासून रात्रीपर्यंत मी माझ्या कामात इतका व्यस्त होतो की मला कधी कळलं नाही की ही निर्दयी स्त्री आपल्या आईवर इतकं क्रूर वर्तन करत होती. तेवढ्यात बाहेर गेट उघडण्याचा आवाज आला. पल्लवी येण्याची चाहूल लागताच त्याने डायरी लपवली आणि डोळ्यातले अश्रू पुसून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. तो विचार करू लागला की आत्ता जाऊन तिला जाब विचारतो, पण त्याने संयमाने आणि शहाणपणाने वागणं योग्य समजलं. दुसऱ्या दिवशी कामावर जाण्याआधी आनंदने सर्वात आधी आपल्या बहिणीला फोन केला आणि रडत रडत आईच्या डायरीत लिहिलेल्या प्रत्येक गोष्टीचा उल्लेख केला. हे सगळं ऐकून तीही देखील थक्क झाली होती. ती स्वतःला सावरू शकली नाही. तिच्या हातून मोबाईल खाली पडला आणि ती जमिनीवर धाडकन कोसळली. मुक्ताच्या मुलाने अर्णवने आपल्या आईची अशी अवस्था पाहून तो चकित होऊन म्हणाला, आई काय झालं? 14 वर्षाचा अर्णव जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता, पण मुक्ता काहीही सांगण्याच्या स्थितीत नव्हती. थोडा वेळ सावरल्यानंतर तिने आपल्या मुलाला आपल्या आईवर होणाऱ्या प्रत्येक अत्याचाराची हकीकत सांगितली. हे ऐकून तो 14 वर्षाचा अर्णवही अचंबित झाला. मग तो म्हणाला, आई माझ्याकडे एक उपाय आहे. तेव्हा मुक्ता त्याला समजावून म्हणाली, बेटा आपल्याकडे ठोस काही पुरावे नाहीत, त्यामुळे काहीही कारण योग्य नाही आहे. मुक्ता पुढे म्हणाली, तू कल्पनाही करू शकत नाहीस, तुझ्या मामाला आणि आजीला हिच्या कृत्यामुळे आधीच तुरुंगात हवा खावी लागली आहे. अर्णव म्हणाला, आई तू काळजी करू नकोस, पुरावे मिळवण्यासाठी तू फक्त मी सांगतो तसं करत जा. मुलाच्या शब्दांनी मुक्ताला दिलासा मिळाला आणि तिने लगेच आपल्या भावाला फोन करून संपूर्ण योजना समजावली. आनंदला आपल्या भाच्याचा प्रस्ताव आवडला आणि 2 दिवसांनी मुक्ता आपल्या मुलासह संपूर्ण तयारीनिशी माहेरी परत आली. मुक्ताला पुन्हा पाहून पल्लवी परत चकित झाली. काय झालं? अचानकच आईची इतकी आठवण झाली होऊन पुन्हा इकडे येण्याची गरज भासली का हिला? पल्लवीने उपहासात्मक स्वरात विचारलं. यावर मुक्ताने उत्तर दिलं, अगं अर्णवचे बाबा 2 दिवसांसाठी बाहेर गेले आहेत आणि अर्णवला आजीला भेटायची खूप इच्छा होती, म्हणून आम्ही इथे आलो आहे.
या घरावर आमचा हक्क आहेच ना? हसत पल्लवी म्हणाली. हो हो, का नाही? आणि नजरेतून टाळत ती आपल्या खोलीत निघून गेली. संध्याकाळी आनंद घरी परतल्यावर पल्लवीला म्हणाला, पल्लवी, मला उद्या ऑफिसला सुट्टी आहे, मग काय म्हणतेस, उद्या आपण बाहेर फिरायला जाऊया का? आणि आईची काळजी घेण्यासाठी इथे ताई आहेच ना? बाहेर फिरायला जायचं म्हणून पल्लवी खूप खुश झाली आणि दुसऱ्या दिवशी दोघे घराबाहेर पडले. मुक्ता आणि अर्णवकडे संध्याकाळपर्यंत वेळ होता. मामा आणि मामी बाहेर पडल्यानंतर अर्णवने आपली बॅग उघडली आणि त्यातलं सगळं सामान बाहेर काढून CCTV camera लावण्याची तयारी सुरू केली. त्यावेळी मुक्ता घाबरून म्हणाली, बेटा, मला खूप भीती वाटते. तुझी मामी खूपच चतुर आहे. जर तिला कळालं की इथे कॅमेरा लावलेला आहे तर ती आधी कॅमेरा तोडेल आणि नंतर आपल्या आयुष्यात भूकंप येईल. अर्णव म्हणाला, आई तू का घाबरतेस? असं काहीही होणार नाही. कोणालाही याचा कानोकान खबर देखील लागणार नाही. कॅमेरा इथे असल्याचं कोणालाच समजणार नाही, कारण यामध्ये कोणतीही वायर देखील नाही आहे. हे बघ आई, तुझ्या नखापेक्षाही छोटा कॅमेरा आहे आणि त्यामुळे तो कोणालाही दिसणार देखील नाही आणि त्याचं डिव्हाइसही मी अशा ठिकाणी लपवीन की मामीला याची काहीच कल्पना देखील येणार नाही. घरात जे काही होईल त्याचं थेट फुटेज तुझ्या आणि मामाच्या मोबाईलवर येत राहील. अर्णवने संपूर्ण घरात CCTV कॅमेरे लावले. दुसरीकडे आनंदने आपल्या ओळखीचा एक लोकल मीडिया कर्मचाऱ्याला घरी बोलवले. लोकल न्यूज टीमने सुधाताईच्या खोलीत असलेल्या घड्याळामध्ये एक कॅमेरा लपवून बसवला आणि ते घड्याळ पुन्हा त्याच जागेवर ठेवले. सुधाताई हे सर्व प्रश्नार्थक नजरेने पाहत होत्या. तेव्हा अर्णव म्हणाला, आजी, आम्ही तुझ्या रूममध्ये कॅमेरा लावला आहे. आता मामी जे काही करतील ते सर्व काही कॅमेऱ्यात रेकॉर्ड होईल. लवकरच सर्व काही ठीक होईल. हे ऐकून सुधाताईंना दिलासा मिळाला आणि दुसरीकडे मुक्ताची चिंता मात्र अधिकच वाढली. जर ही गोष्ट आईला समजली तर आई ही माहिती लपवून ठेवू शकणार नाही आणि जर असे घडले तर परिस्थिती गंभीर होईल. रात्री आनंद आणि आपली बायको पल्लवीसोबत घरी परतला. ते दोघे बाहेरच जेवून आले होते, म्हणून पल्लवी सरळ आपल्या खोलीत जाऊन झोपायला निघून गेली. मुक्तानेही सर्वांना जेवायला घातलं. बऱ्याच दिवसानंतर सुद्धा ताईंना शांतपणे जेवायला मिळालं होतं. पल्लवी झोपल्यानंतर आनंद अर्णवकडे आला आणि हळू आवाजात म्हणाला, काम पूर्ण झालं का? अर्णव हसत म्हणाला, हो मामा, सगळं काम व्यवस्थित पार पडलं आहे.
आता फक्त तुम्ही मोबाईलवर फुटेजवर लक्ष ठेवा. काहीतरी गडबड झाली तर लगेच पोलिसांना कळवा. दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता तिच्या घरी परत गेली. मुक्ताला स्टेशनवर सोडून आनंद घरी परतल्यावर पल्लवी विचारू लागली, अखेर तुम्ही लोक काय करत आहात? रोज तुमची बहीण तोंड वर करून घरी का येते? तिच्याकडे काही कामधंदे आहेत की नाही? ती पुन्हा का आली होती आता इथे?
आनंद म्हणाला की हे तिचं माहेर आहे आणि ती हवं तेव्हा कितीही दिवसांसाठी इथे येऊ शकते, तिचा अधिकार आहे तो. असं म्हणून आनंद आपल्या खोलीत निघून गेला आणि कपाट उघडून काही शोधू लागला. त्यावेळी पल्लवी त्याच्या मागोमाग आली आणि मोठ्याने म्हणाली, हो हो, का नाही, तुम्ही तर तिची सेवा चाकरी करत आहात. आनंदच पल्लवीच्या बोलण्याकडे लक्ष नव्हतं. तो अस्वस्थ होत म्हणाला, 3-4 दिवसांपूर्वी मी कपाटात 50,000 रुपये ठेवले होते, ते सापडत नाही, तू घेतलेस का? पल्लवीने लगेच उत्तर दिलं, हो, मला शॉपिंगसाठी पैसे पाहिजे होते म्हणून घेतले, ते पैसे संपले आहेत. हे ऐकून आनंद आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, 50,000 तू शॉपिंगसाठी खर्च केले? मी आज ते पैसे डीलरला देण्याचं वचन दिलं होतं. तू माझ्या पैशांना हात कसा लावू शकतेस? आनंद भडकला होता. तर पल्लवीने उत्तर दिले, माझा इतका अधिकार नाही का की मी थोडे पैसे स्वतःवर खर्च करू शकते? हे पैसे थोडे नव्हते, ते 50,000 रुपये होते. आनंदचा चेहरा रागाने लाल झाला. तो नाश्ता न करता ऑफिसला निघून गेला. सुधाताई आपल्या खोलीत बसून मुलं आणि सुनांच्या भांडणामुळे चिंतित होत्या. काही वेळाने पल्लवी सुधाताईंसाठी 2 चपात्या घेऊन आली आणि त्यांच्यासमोर ठेवून म्हणाली, लवकर खा आणि कामासाठी तयार होऊन जा. आज तुझी मुलगी इथे नाहीये, त्यामुळे लवकर कामाला लागायचं. तेव्हा सुधाताई म्हणाल्या, मला श्वास घ्यायला त्रास होत आहे, त्यामुळे मला काम करणं शक्य नाही. पल्लवी जी आधीच भांडणामुळे संतापलेली होती ती सुधाताईंना ओरडू लागली. आत्ताच तुमची तब्येत बरी करते, असं म्हणून पल्लवीने नाश्त्याची प्लेट एका बाजूला फेकली आणि सुधाताईंचे केस पकडून त्यांना जमिनीवर ओढलं. त्यानंतर ती झाडू घेऊन आली. झाडू पाहून सुधाताई घाबरून जोरात ओरडायला सुरुवात केली. त्यांच्या आक्रोशाने पल्लवीचा राग आणखी वाढला. झाडू एका बाजूला फेकून ती मोठ्याने म्हणाली, आज एकदाच सगळं काम संपवते, हा रोजचा त्रास नको. असं म्हणून पल्लवीने तिची ओढणी सुधाताईंच्या गळ्याला बांधू लागली. सुधाताई स्वतःला सोडवण्यासाठी प्रयत्न करत होत्या. पल्लवीने तिच्या क्रूरपणाची सीमा पार केली होती. रोजचा हा त्रास आजच संपवते असं ती मोठ्याने म्हणू लागली. तुझी प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होत आहे. आता तुला कधीच सुटका नाही. तुझ्या पापांचा घडा भरला आहे. सुधाताई एवढं म्हणताच पल्लवी मोठ्याने म्हणाली, काय कॅमेरा? हो कॅमेरा, आता तू वाचणार नाहीस. कॅमेऱ्यामध्ये तुझ्या विरुद्ध सगळे पुरावे गोळा होत आहेत. सुधाताई कपाटावर ठेवलेल्या डिव्हाइसकडे इशारा करून दाखवला. ते पाहून पल्लवी घाबरली आणि म्हणाले, अच्छा, तर हे सगळं करण्यासाठी आली होती तुमची मुलगी. तिची ही चाल पूर्ण होऊ देणार नाही, असं म्हणून तिने आपल्या वडिलांना फोन केला आणि यायला सांगितलं. कॅमेरा आणि सगळ्या तारा ओढून पाहिल्या आणि थोड्याच वेळात आपल्या वडिलांबरोबर मिळून पल्लवीने कॅमेरा आणि तारांसह संपूर्ण डिव्हाइससह तुकडे केले. वडील आणि मुलगी यांच्या यशाबद्दल खूपच खुश होते, पण त्यांना माहीत नव्हतं की सगळे फुटेज आधीच आनंदच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालं आहे. लोकल न्यूजच्या चॅनलवर सर्व घटनांचे लाईव्ह प्रदर्शन सुरू झालं होतं. पल्लवी आणि तिच्या सब इन्स्पेक्टर वडिलांचे सर्व कृत्य लाखो लोकांनी पाहिले.
या प्रकरणाशी संबंधित असलेले SP साहेबांना देखील माहिती देण्यात आली. लोकल न्यूज रिपोर्टर आणि SP साहेबच्या टीमसह आनंद घटनास्थळी आला. त्याने पाहिलं की सुधाताई एका कोपऱ्यात घाबरून बसलेल्या होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर भयाचे संकेत होते. एका ठिकाणी झाडू पडलेला होता तर दुसऱ्या ठिकाणी कॅमेऱ्याचा डिव्हाइस चकणाचूर झालेला पडलेला दिसत होता. पल्लवी आणि तिच्या वडिलांना ताब्यात घेण्यात आलं होतं. आज एवढे मोठे पुरावे जमा झाले होते की ज्या वडिलांच्या भरोशावर ती हे सगळं करत होती, आज त्या वडिलांच्या हातातच काहीच राहिलं नव्हतं. अत्याचारी सुनेच्या कृत्याची माहिती सर्व चॅनलवर प्रसारित झाली आणि पल्लवीच्या वडिलांना पोलीस सेवेतून निलंबित देखील करण्यात आलं. पल्लवी आणि तिच्या वडिलांच्या विरोधात कोर्टात केस सुरू करण्यात आली. कोर्टाच्या सुनावणीच्या दिवशी सर्व लोकल आणि राष्ट्रीय न्यूज चॅनेल्सने या प्रकरणाची हायलायटिंग केली आणि देशवासियांचे लक्ष या प्रकरणाच्या निकालावर केंद्रित झाले. सर्व पुरावे आणि साक्षीच्या आधारावर कोर्टने पल्लवीला आयुष्यभराच्या कारावासाची शिक्षा दिली आणि तिच्या वडिलांना पोलीस सेवेतून अनुचित फायदा घेतल्यामुळे आणि पुरावे नष्ट करण्याच्या प्रयत्नासाठी 12 वर्षासाठी तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. या निर्णयाने कोर्टरूम टाळ्यांच्या गडगडाटाने गुंजले. सर्व देशवासियांना कोर्टाच्या निर्णयाचे स्वागत केले. अर्णवच्या हुशारीमुळे सुधाताईंना त्यांच्या सुनेच्या अत्याचारातून मुक्ती मिळाली आणि आनंदला त्याच्या क्रूर बायकोच्या गुलामीतून मुक्ती मिळाली. हे प्रकरण समाजासाठी एक आदर्श बनले होते.